Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अशोक जागृती तरुण मंडळाच्या भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिमेची प्रतिष्ठापना. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त अशोक जागृती तरुण मंडळाच्या वतीने प्रतिमेची प्रतिष्ठापना करण्यात आली. या प्रसंगी दीपोत्सव हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी परिसरात दहा हजार दिवे प्रज्वलित करून बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी मंडळाचे मार्गदर्शक मदन वडावराव, प्रवीण कांबळे, खजिनदार मोहन गायकवाड, सूरज उडानशिवे, माजी अध्यक्ष नितीन लोंढे, संदीप गायकवाड, शरद सोनवणे उपस्थित होते. प्रारंभी ट्रस्टचे अध्यक्ष कबीर गायकवाड, भास्कर वाघमारे, भाजपाचे ज्येष्ठ नेते प्रशांत फत्तेपूरकर, मार्कंडेय रुग्णालयाचे संचालक सुधाकर गुडेली, प्रसिद्ध व्यावसायिक अशोक वडनाल या मान्यवरांच्या शुभ हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व सर्व महिला भगिनीकडून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. अतिशय उत्साह जोशपूर्ण वातावरणात महामानवांच्या जयंतीचा प्रारंभ करण्यात आला.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आज अशोक जागृती तरुण मंडळ जोडभावीपेठ गौतमनगर खनी यांच्या वतीने महामानवाच्या प्रति प्रतिमेचं प्रतिष्ठापना या ठिकाणी करण्यात आली. त्याचबरोबर भव्य असा दीपोत्सव कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. त्यामध्ये दहा हजार दिवे लावण्यात आले व सबंध परिसरामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन हा दीपोत्सव कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला.